नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून पहिली पसंती कोणाला, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे की अजित पवार? एक्झिट पोल काय सांगतोय, कोणाची सत्ता येणार, महाविकास आघाडीची सरकार येणार की महायुतीची सरकार येणार, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीसाठी आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार 59% मतदान झालं आहे. महाविकास आघाडी की महायुती याचा फैसला 23 नोव्हेंबर रोजी होणार आहेत. मात्र मतदान संपल्यानंतर तातडीने एक्झिट पोल समोर येण्यास सुरुवात झाली. विविध 10 एक्झिट पोलपैकी 6 एक्झिट पोलमध्ये महायुतीचं सरकार येईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. झारखंड आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांचे निकाल 23 नोव्हेंबरला लागणार आहे. एका एक्झिट पोलने मुख्यमंत्री म्हणून कोणाला लोकांनी सर्वाधिक पसंती दिलेली आहे आणि सर्वात कमी पसंती कोणाला मुख्यमंत्री म्हणून दिलेली आहे याची संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तर महाराष्ट्रात पार पडलेली निवडणूक वेगळी ठरली आहे, कारण यापैकी यावेळी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळाला. इतके दिवस जे 4 प्रमुख पक्ष होते त्यातला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 तुकडे झालेले आहेत. आता एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महायुतीची सरकार येईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. नेमकं काय घडलं ते आपल्याला 23 नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे. 2019ला महायुती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादींची आघाडी असा सामना झालेला होता. मात्र निकालानंतर सगळं चित्र बदललं होतं आणि त्यावेळी निकालाच्या दिवशी उद्धव ठाकरेंनी सगळे पर्याय खुले असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर पहाटेचा शपथविधी आपण बघितला. महाविकास आघाडीचा प्रयोग, 2022चा एकनाथ शिंदेचा बंड, 2023चा अजित पवारांची महायुतीत येणं, या सगळ्या घडामोडी ज्या आहेत महाराष्ट्रातील लोकांनी बघितलेल्या आहे. लोकसभेला या सगळ्या प्रयोगांचा भाजपाला मोठ्या प्रमाणात फटका सुद्धा बसलेला होता. आता विधानसभा निवडणुकीत भाजप महायुती कमबॅक करेल असं या ठिकाणी एक्झिट पोलच्या अंदाजानुसार सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंती मिळणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्याच माध्यमातून बघणार आहोत. पीपल्स पल्स एक्झिट पोलच्या नुसार मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंती आहे, तर यामध्ये एकनाथ शिंदे यांना 35.8% लोकांनी पसंती दिलेली आहे. तर 21.77% लोकांनी जे आहेत उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून पसंती दिलेले. देवेंद्र फडणवीस यांना 11.7% लोकांनी मुख्यमंत्री म्हणून पसंती दर्शवलेली आहे. तर अजित पवार यांना 2.3% लोकांनीच फक्त या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून पसंती दर्शवलेली आहे. तर नाना पटोले यांना 1.2% लोकांनीच फक्त या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी पसंती दर्शवलेली आहे. अर्थात पीपल्स पल्सचा हा अंदाज आहे. प्रत्यक्षात नेमकं काय होणार हे आपल्याला 23 नोव्हेंबरला निकालाच्या दिवशी आपल्याला समजणार आहे. आता त्यानंतर प्रमुख एक्झिट पोलनुसार काही राज्य आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार सांगण्यात आलेले. दुसरीकडे महत्त्वाचा पोल्सची महायुतीचं सरकार स्थापन होईल असं या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. चाणक्य एक्झिट पोलनुसार महायुतींच्या 152 ते 160 जागा मिळतील असा अंदाज दर्शवण्यात आलेला आहे. तर याच पोलनुसार महाविकास आघाडीचं साधारण ते 130 ते 138 जागा मिळतील असा अंदाज दर्शवण्यात आलेला आहे. तर मॅट्रिक्स पोलनुसार महायुतीला 150 ते 170 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा मिळतील असा अंदाज दर्शवण्यात आलेला आहे. नेमकं किती जागा मिळणार याचं उत्तर आपल्याला 23 नोव्हेंबरला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटते, राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार येणार की महायुतीचं सरकार येणार? नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला कोण वाटतं की मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये होणे गरजेचे आहे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे की अजित पवार? ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.